नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पुढारी वृत्तपत्राने आयोजित केलेली महिलांची बाईक राईड. या बाईक राईडला उदंड असा प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे बायकाही बाईक चालवण्यात पाठीमागे नसतात, हे या रॅलीद्वारे सिद्ध झाले. तसेच विविध प्रकारच्या वेशभूषा करून महिला यात सहभागी झाल्या होत्या. म्हणजे अगदी लोकमान्य टिळकांपासून केलेली वेशभूषा ते आधुनिक वेशभूषा अशा बऱ्याच वेशभूषा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. महिलांची बाईक राईड ही आकर्षणाचा केंद्रबिंदू होती, त्याचाच हा व्हिडिओ नक्की बघा. शिवाय या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक सरप्राईज बघायला मिळणार आहे. ते सरप्राईज कसं वाटतंय ते कमेंटद्वारे सांगा.
मनीषा अडसूळ दोन्ही ग्रुप या.
आमच्या ग्रुपचं नाव आहे ऍक्च्युली सुपर मॉम्स ग्रुप आणि पुढारीच्या कस्तुरी क्लबने जे आयोजन केलेलं आहे आज बाईक रॅलीचं, तर खूप उत्कृष्ट आयोजन केलेलं आहे त्यांनी.
पुणे असणारे खाली बसू नका प्लीज, खाली या. बॉम्बे ग्रुप आपण एकत्र येतोय. अनिता शिंदे आणि मनीषा अडसूळ, त्याच्यानंतर संजीवनी उन्हाळे मॅडम ग्रुप.
त्यांची थीम ऍक्च्युली पारंपरिक होती, पण आम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय.
पटकन या, पटकन या.
आम्ही हवा हवाई थीम केलेली आहे. ही थीम ऍक्च्युली आमची ही जी सखी आहे संगीता, हिची आयडिया होती आणि त्याला प्रत्येकाने काही ना काहीतरी सजेशन देऊन आम्ही हे सगळ्यांनी कम्प्लीट केलंय.
विभाग प्रमुख
तर अ, सांगायचा मुद्दा एकच आहे की आता आम्ही जो ग्रुप आहे नियर बाय फोर्टी फिफ्टी होत.
अनिता शिंदे ग्रुप, मनीषा अडसूळ ग्रुप आणि संजीवनी उन्हाळे, तिन्ही ग्रुप या.
प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षण मुलींनी जगायचा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक स्त्रियांनी जगायचा प्रयत्न केला पाहिजे. आधी फॅमिलीला प्रायोरिटी द्या आणि मग स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. यापेक्षा पहिलं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि मग तुम्हाला एक वेगळी शक्ती मिळते फॅमिलीची काळजी घ्यायला सुद्धा.
विभाग प्रमुखांनी सहकार्य करा, सेलिब्रिटींना जायचं, त्यांना फोटो शूटिंग आहे. विभाग प्रमुखांनी सहकार्य करा, जागा करून द्या. विभाग प्रमुख सहकार्य करा.
तुम्ही खुश राहिलात तर परिवार पण खुश राहतो, हेच आम्हाला सांगायचं. त्यामुळे प्रत्येक क्षण एन्जॉय करायचा प्रयत्न करा.
वाघे ग्रुप, आरती मॅडम. हे झालं.
नमस्कार, माझं नाव सौ आरती मंगेश आहे. मी वारजे इथून आहे. अ, या रॅलीमध्ये माझा फर्स्ट टाइम आहे. अ, या रॅलीमध्ये येण्याचा पर्पज इतकाच आहे की मी आणि माझ्या फ्रेंड्स ह्या लोकांना, आम्ही हाऊसवाईफ आहोत, आम्हाला छोटं बेबी आहे, पण आम्हाला ह्यातून काहीतरी चेंज म्हणून पुढारीने ही रॅली ठेवली आहे आणि आम्हाला त्यात प्रचंड आनंद आहे. हे माझं फर्स्ट टाइम आहे, पण मी कंटिन्यू जितक्या वेळ पुढारी रॅली ठेवणार आहे मी कंटिन्यू इथे येणार आहे आणि आम्हाला हे खूप छान वाटलेलं आहे. Thanks to Pudhari.
मी अ, मेधा संतोष सिन्नरकर आहे. मी अ, पुढारी कस्तुरी क्लबची एरिया हेड आहे अ, पेठ एरियामधली. मी आज राजमाता जिजाऊची अ, भूमिका केलेली आहे आणि माझ्या मुलींनी श- छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे. अ, आज महिला सक्षमीकरण आणि अ, अ, जागृतीकरण याच्याविषयी मी स्लोगन आणि बनवून आणलेला आहे. त्याचा आज आम्ही प्रचार करणार आहोत आणि रॅली उत्तमरित्या छान करेल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गायत्री घटने आज एफ एक्स हॉलिडेज याचं प्रतिनिधित्व करते आहे. आज इथे खूप छान वाटतंय की पुढारीची बाईक रॅलीमध्ये आम्ही पार्टिसिपेट करतोय. आज इथे काय स्पेशल आहे, तर इथे ज्या ज्या लेडीज आज पार्टिसिपेट करत आहेत बाईक रॅलीमध्ये, त्यांच्यासाठी स्पेशली आम्ही घेऊन आलोय Ladakh ladies special bike trip, फक्त चाळीस हजार रुपयामध्ये, लेह टू लेह इन्क्लुडिंग सगळं. आज काय करायचंय तर फक्त तो क्यू आर कोड स्कॅन करा, बाकी सगळे डिटेल्स नंतर. All the best everyone, thank you.
नमस्कार, मी संचित चौधरी म्हणजेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतला देवांश.
नमस्कार, मी अस्मिता देशमुख, तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील सईमान.
सो आज अ, पुढारी अ, अ, आयोजित कस्तुरी क्लब अ, जे आहे पुढारींचं, अ, त्या क्लबच्या अ, महिला रॅलीमध्ये आम्ही आज सहभाग घेता आला सन मराठीतर्फे आणि फारच एक्सायटेड आणि एक्साइटिंग आणि फारच वेगळा अनुभव होता. अ, इथे यायच्या आधी अंदाज नव्हता की मला अशा कुठल्या तरी कार्यक्रमाचा भाग होता येणार आहे. अ, पाडव्याचा कुठला तरी कार्यक्रम आहे, फक्त तेवढाच अंदाज होता. आणि आज आल्यानंतर इथल्या सगळ्या महिलांची एनर्जी बघून आणि त्यांचं इन्व्हॉल्वमेंट बघून फारच कौतुक वाटलं आणि खूप छान वाटलं की त्या पूर्ण रॅलीचा भाग भाग होता आला. आणि अ, सईने सुद्धा त्यात, म्हणजे अस्मिताने सुद्धा त्यात गाडी ड्राईव्ह केली आणि त्यात मी त्यांच्या मागे बसलो होतो.
हो. हो आणि अ, आम्ही राय म्हणजे पूर्ण एक अ, pune दर्शनच झालं असंच म्हणता येईल. आणि त्यांचा एक प्लस पॉईंट म्हणजे ॲट अ टाइम एकाच अ, दिवशी एकाच वेळेने एकाच टायमिंगला यांची रॅली निघते पाच जिल्ह्यांमधून, करेक्ट? तर अ, अशी ही रॅली मला असं वाटतं महाराष्ट्रात अ, पहिल्यांदाच असं अनुभवायला मिळते आणि त्याचे आम्ही स त्याच कार्यक्रमात आम्ही आज सहभागी झालोय. सो एकंदरीत छान वाटतं हे सगळा एक्सपिरियन्स घेऊन.
रॅलीमध्ये खूप शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली निघाली होती. महिला खूप एन्जॉय करत होत्या आणि अगदी लहान गटापासून तर वयस्कर सगळ्या महिला तिथे अ, आलेल्या होत्या आणि प्रत्येकाची एक वेगळी थीम होती आणि अ, सगळ्यांनी वेळ काढला होता मुळात आणि अ, त्यांची जी एनर्जी होती ती बघून खरंच खूप छान वाटलं. त्यासाठी अ, खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
सो आमची मालिका तुझी माझी जमली जोडी या मालिकेचे आत्ता नुकतेच अ, च- चारशे एपिसोड कंप्लीट झाले आहेत आणि त्यासाठी आमच्या सगळ्या अ, प्रेक्षक मायबापांचे खूप खूप धन्यवाद. अ, तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट कायम आमच्याबरोबर असंच असू द्या, कारण आम्हाला चारशे ते चार हजार करायचे आहेत, ते तुमच्याशिवाय अजिबातच पॉसिबल नाही आहे. तर अ, बघत राहा तुझी माझी जमली जोडी फक्त आपल्या Thank you.
सन मराठीवर.
पुढारी वृत्तपत्राने आयोजित केलेला महिलांच्या बाईक राईडचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पुणेरी व्यक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.